नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील महेश खाजगी बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणची आपल्याला पावती मिळालेली आहे. बघा सेलू या ठिकाणी रेंटच कापूस जात आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस जात आहे सात हजार सात सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस जात आहे सात हजार आठशे वीस रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा, रेंटच कापूस जात आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल.